मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओत आपण मराठवाड्यातील प्रसिद्ध जागृत देवस्थान श्री क्षेत्र एकलहरा देवी संस्थान पिंपरी राजा छत्रपती संभाजीनगर याबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत. देवी येथे कशा आल्या, देवीला येथे कोणी आणलं?
मित्रांनो नमस्कार. आपण माझ्या पाठीमागे बघत आहात, ही अत्यंत जुनी अशी बारो आहे. ही बारो राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी बांधकाम केलेलं आहे बारोचं. अहिल्यादेवी होळकर यांनी प्रत्येक देवी देवता जिथं मंदिर असतील जुने जीर्ण झालेले, तर त्यांनी प्रत्येक मंदिराचं जीर्ण झालेलं मंदिराचं त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यापैकीच ही बारो आहे. आणि या बारवेजवळच एकलहरा देवी मातेचं मंदिर आहे.
मित्रांनो, या देवीचा इतिहास असा आहे, श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या समकालीन एक महान संत होऊन गेले. त्यांचा जन्म अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोलनेर गावात बडवे कुलकर्णी घराण्यात झाला. त्यांचे नाव विठो बडवे कुलकर्णी असे होते. त्यांच्या मामाचे गाव गोलटगाव, पूर्वीचे या गोलटगावाला गोलटपूर असे देखील म्हटले जात होते. हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे. श्री बालक विठो बडवे कुलकर्णी हे वयाच्या 5व्या वर्षीपासून मामाच्या घरी राहत होते. त्यावेळेस ते गायगुरे चारण्यासाठी जंगलात गेले असता त्यांना डोंगरावर एका मंदिरात देवी रेणुका मातेचे दर्शन झाले. त्यांनी देवीची कठोर तपश्चर्या केली. देवी त्यांना प्रसन्न झाली. त्यांचे नाव बालक विठो रेणुकानंदन हे नाव. ही देवी आज पण डोंगर देवी रेणुका माता नावाने ओळखली जाते. ती गाळे जळगाव येथे डोंगरावर आहे. त्यानंतर त्यांनी देवीला सांगितले की तू माझ्यासोबत माझ्या मामाच्या घरी गोडगावला चल. परंतु देवी म्हणल्या की तुझ्या आईवडिलांनी माहूरगडाहून ज्या देवीला आणले ती देवी म्हणजे माझीच छोटी बहीण आहे. तिला अकोलनेर अहिल्यानगरहून घेऊन ये, तिला माझा निरोप सांग. यानंतर बालक विठो रेणुकानंदन हे देवीला अहिल्यानगर अकोलनेरला घ्यायला गेले. देवीने त्यांच्याकडून एक वचन घेतले की तू एक सरकळ्याचा गाडा, अर्थात बाजरीच्या कणसाचे किंवा जोंधळ्याचे दांडे, आजच्या भाषेत कडव्याच्या ताटाचा अग्रभाग याचा गाडा बनव व मला घेऊन चल. आट अशी होती की जेथे मला तुला घेऊन जायचे आहे तेथपर्यंत नेत असताना मागे एकदाही वळून बघू नकोस. जेथे तू मला मागे वळून बघशील तेथे मी थांबेन किंवा मध्येच गाडा मोडला तर मी तेथेच राहील अशी शर्त होती. अकोलनेरहून ते गोडगावला येण्यासाठी निघाले असता वाटेत त्यांना पिंपरीराजा शिवारात आल्यानंतर वादळ वारे जोरात सुटले, ज्यामुळे झाडे उपटून पडू लागले. त्यांचा गाडा ओढणे सुरूच होते, परंतु नियतीची काही लीला म्हणा, त्यावेळेस त्यांना गाडा हलका वाटला. त्यांच्या मनात शंका निर्माण झाली. त्यांनी मागे वळून बघितले. मित्रांनो, पूर्वीच्या शर्तीनुसार देवीने त्यांना जी आट दिली होती की तू ज्या ठिकाणी मागे वळून बघशील मी तेथेच राहील, देवी तेथेच थांबली. त्यांनी देवीला प्रार्थना केली की माझी चूक झाली, तू माझ्यासोबत चल. परंतु देवीने नकार दिला आणि तिकडे डोंगर देवीला कळले की नेमके काय झाले. देवीने त्यांना सांगितले, तुम्ही आता कोटीचंड यज्ञ करा. त्यानुसार श्री विठो रेणुकानंदन यांनी कोटीचंड यज्ञ केला. हा यज्ञ करत असताना सुमारे 12 वर्षाचा काळ व्यतीत झाला. याच काळात संत ज्ञानेश्वर महाराजांना श्री विठ्ठलाने प्रेरणा दिली की तुम्ही विठो रेणुकानंदन यांना भेटा. म्हणून श्री संत ज्ञानेश्वर महाराज पैठण मार्गे पुढे राजा पिंपरीस आले व त्यांनी दोघांनी मिळून यज्ञ सुरू ठेवला. या यज्ञातून यज्ञेश्वरांनी सगुण पंचधातूची मूर्ती त्यांना दिली. यज्ञ संपूर्ण झाला. विठो रेणुकानंदन यांच्याबरोबर आलेली जी देवी शिलारूपाने थांबली होती त्याच शिलारूपी देवीला श्री संत ज्ञानेश्वरांनी आकार दिला व तिचे एकलहरा देवी असे नाव ठेवले. तर आपण आता मंदिरात जाऊन त्या देवी जागृत देवीचे आपण दर्शन घेणार आहोत आणि आणखी काही माहिती पुजारीजीकडून आपण घेणार आहोत. तर आपण जाऊया मंदिरामध्ये. मित्रांनो, जी देवी यज्ञातून प्रगट झाली होती ती नेमकी कोठे आहे, तिची स्थापना कोणी केली, आज ती कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे, ज्यांच्यामुळे एकलहरा देवीची स्थापना झाली, असे महान देवीपुत्र श्री विठो रेणुकानंदनजी महाराजांचा संपूर्ण इतिहास आपण पुढील भागात जाणून घेणार आहोत.
जय हरी बाप्पा. आम्हाला एकलहरा देवीबद्दल माहिती सांगा.
एकलहरा देवी मंदिर हे म्हणजे एक रेणुका देवीचं उपठाणं आहे. माहूरची जी देवी आहे रेणुका, त्या देवीचं उपठाणं म्हणून रेणुका म्हणून प्रसिद्धीस आहे आणि देवीचं नाव फक्त एकलहरा देवी असं ठेवलेलं आहे.
हा
त्यानंतर देवीची स्थापना म्हणजे इसवी सन 1292 मध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या हस्ते देवीची स्थापना झालेली आहे.
हा
तेव्हापासून पूर्वापार चालत आलेली परंपरा आम्ही पुजारी लोक चालवत आहोत. आम्ही वाघमारे पुजारी गुरव पिंपरीकर वंश परंपरागत पुजारी म्हणून आम्ही पुढं जे देवीची मंदिराची जी सेवा अर्चा, पूजा अर्चा, दिवाबत्ती, झाडझूड, स्वच्छता हे सगळे काम आम्ही पिढीजात करत आलेलो आहे आतापर्यंत.
हा
आणि जे ह्या देवीची आख्यायिका जर सांगायची तर म्हणजे तर देवी अतिशय अगदी सगळ्यांना नवसाला पावते, म्हणूनच दिवसेंदिवस मंदिरामध्ये गर्दी वाढते, पब्लिक वाढते आणि नवसाला पावणारी म्हणून प्रख्यात अशी ही देवी एकलहरा देवी म्हणून आहे. दरवर्षी इथं चैत्र पौर्णिमेला उत्सव असतो, म्हणजे चैत्र पौर्णिमेची यात्रा भरत असते आणि नवरात्रीमध्ये सुद्धा 9 ते 10 दिवसाचा एक अतिशय चांगला उत्सव इथं साजरा होत असतो. आणि आपला नवस पूर्ण करण्यासाठी लोक इथं चैत्र पौर्णिमा, चैत्र महिना, वैशाख महिना भर इथं सारखे चालू असतात आणि आपला नवस फेडण्यासाठी इथं येत असतात आणि आपला नवस पूर्ण करतात. तर नवरात्रीमध्ये सुद्धा अतिशय भाविक भावभक्तीने इथे येत असतात आणि अतिशय गर्दी त्या नवरात्रामध्ये असून ह्या 2 वर्षातून जे यात्रा होत असतात, चैत्र पौर्णिमा आणि नवरात्री, एरवी सुद्धा दर पौर्णिमेला इथं मंदिरामध्ये अनेक आसपासच्या गावातले लोक, भाविक भक्त इथे येत असतात आणि मंदिरामध्ये गर्दी होत असते.
हा हा. तर देवपा, देवी इथं कशी आली या गावी?
देवी म्हणजे एक देवीनं एका मुलाला म्हणजे वचन दिलेलं होतं की मी तुझ्यासोबत येईल.
हा
त्यानंतर ह्या ठिकाणापर्यंत आल्यानंतर ते देवतालाच ही जागा आवडली असेल म्हणा, तर ते वचन मोडलं गेलं त्या मुलाकडून आणि देवी इथं स्थापित झालेली आहे. देवीची मोठी शिळा इथं प्राप्त झाली होती आणि त्याच शिळेद्वारे त्या शिळेला संत ज्ञानेश्वर माऊलींनी आकार देऊन देवीची प्रतिष्ठा इसवी सन 1292 मध्ये इथं करण्यात आली होती.
हा हा. आणि याबद्दल आपण सांगितल्याप्रमाणे एक गोरडगावला कशी गेली देवी?
हा, तीच आख्यायिका लागून आहे गोरडगावची सुद्धा. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांनी जेव्हा 100 होम हवन इथे केला होता तर त्या होमाच्या ज्वाळेतून जी पंचधातूची मूर्ती बाहेर आली होती की ज्या मुलाला ती गोरडगावला देवी न्यायची होती, त्या उद्देशानं म्हणजे होम हवन इथं करण्यात आलेला होता आणि त्या ज्वालेतून जी देवीची पंचधातूची मूर्ती बाहेर आली होती तिला आई आदी पुरुष देवता असं नाव देऊन त्या मुलाजवळ ती, त्या ब्राह्मणाच्या मुलाजवळ ती मूर्ती देऊन ती गोरडगावी स्थापित झालेली आहे.
हा हा हा.
आणि जे देवीचं मूळ स्वरूप आहे, जे शिळेला जे मेन आकार देऊन ज्ञानेश्वर महाराजांनी देवीची प्रतिष्ठा इथे या ठिकाणी केलेली आहे.
आणखी एक आपल्याला प्रश्न विचारायचा होता बाप्पा, देवीला एकलहरा नाव कसं प्राप्त झालं?
एकलहरा ज्ञानेश्वर महाराजांनी दिलेलं नाव आहे एकलहरा.
एकलहरा का?
हो, एकलहरा म्हणजे त्याचं नावामधूनच आपल्याला कळतं की अगोदरच्या यात्रा जे व्हायच्या त्या एक लहर म्हणजे क्षणात जर तुम्ही पाहिलं तर इथं अतिशय गर्दी दिसायची आणि क्षणात जर पाहिलं तर इथं काहीच दिसायचं नाही.
हा हा हा, काहीच नसतं.
म्हणजे एका लहरीप्रमाणे यात्रा भरत असते, त्याला एक लहर असं नाव दिलेलं आहे.
हा हा. आणि जे वरती डोंगरावरती आहे देवीचं
डोंगरावरती फक्त एक पाठीमागं दीपमाळ म्हणून आहे तिथं.
दीपमाळ का?
हो, दीपमाळ म्हणजे देवीचं दिवा लावण्याची जागा तिथं आहे.
हा हा. आणि हो हो हो. आणि जी बारो आहे समोर ती.
बाराव जे देवी नंतर जे मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे, असं सांगण्यात येतं की इसवी सन 1600-1700 मध्ये अहिल्याबाई होळकरांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा भारतभर जे जीर्णोद्धाराचं कार्य हाती घेतलेलं होतं, त्याचद्वारे इथं सुद्धा त्यांनी जीर्णोद्धाराचं कार्य हाती घेतलेलं आहे.
हा हा हा.
आणि सगळ्यात अगोदर जीर्णोद्धार करण्याच्या अगोदर पाण्याची व्यवस्था करावी लागते, म्हणून प्रत्येक ठिकाणी बारव बांधण्यात आलेलं आहे. त्या पाण्याच्यासाठी ती बारव तिथं बांधण्यात आलेली आहे. तेव्हापासून त्या बारवेला कोणत्याही काळामध्ये इथं पाणी उपलब्ध असतं, कधी ती बारव कोरडी पडत नाही.
धन्यवाद बाप्पा. तर मित्रांनो, वाघमारे देवबाप्पाने आपल्याला अतिशय सुंदर अशी देवीबद्दल माहिती सांगितलेली आहे. तर नक्कीच आपण देखील एक वेळ या तीर्थाला भेट द्या अशी आपल्याला विनंती. मित्रांनो नमस्कार. आपण बघू शकता नवरात्रीमध्ये राहण्यासाठी भाविक भक्तांकरता मंदिर समितीने खूप छान व्यवस्था केलेली आहे. इथं आपण बघू शकता बाजूच्या पाठीमागच्या साईडला मंदिराच्या ते आपल्याला खोल्या दाखवलेल्या खोल्या आहेत. तर नवरात्रीच्या वेळेस भाविक भक्त इथे 9 दिवस मुक्कामी असतात.
मित्रांनो, या ठिकाणी अनेक भाविक भक्त दूरवरून दर्शनासाठी येत असतात. जर आपण नवीन असाल आणि यापूर्वी येथे आले नसाल तर या ठिकाणी कसं यायचं? तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरहून आपण जर येणार असाल तर छत्रपती संभाजीनगर जालना हायवे रोडवरती एक करमाड म्हणून एक शहर आहे. त्या करमाड शहराच्या दक्षिणेला पिंपरी राजा रोडवर जळगाव नंबर 2 हे छोटं गाव आहे. या गावाच्या पूर्वेला देवीची कमान आपण बघत आहात. या कमानीतून 2 किलोमीटर अंतरावरती श्री क्षेत्र एकलहरा मातेचे मंदिर आहे मित्रांनो. आणि जर आपण धुळे सोलापूर हायवे रोडहून येत असाल तर वाटेमध्ये आपल्याला चितेपिंपळगाव नावाचे गाव लागते. त्या गावाच्या पूर्व दिशेला पिंपरी राजा रोड हा रोड सरळ त्या रोडला या रोडला येऊन मिळतो. तर आपण पिंपरी राजा मार्गे देखील इकडे येऊ शकता.